तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अंमलझरीच्या श्री एकमुखी दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती धार्मिक व भक्तिमय वातावरणात संपन्न. प्रवृत्तीची गंगा, निवृत्तीची यमुना आणि ज्ञानाची सरस्वती यांचा सुंदर मिलाप असणारे दैवत म्हणजे अंमलझरीचे श्री एकमुखी दत्त जागृत देवस्थान. सतरा ते अठराव्या शतकात श्रीमंत सिद्धोजी राजे उर्फ आप्पासाहेब नाईक निंबाळकर देसाई निपाणकर यांनी या मंदिराची स्थापना केली होती. त्यानंतर आजतागायत या मंदिरामध्ये दत्त जयंती अखंडितपणे सुरू आहे. अंमलझरी येथील अरविंद कळंबेळकर, दिगंबर कळंबेळकर, किशोर कळंबेळकर व पुजारी विलास इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही जयंती उत्साहपूर्ण वातावरणात सर्वांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. गुरुवारी चार डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता निनाद महेश कळंबेळकर आणि परिवार यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. सकाळी अकरा वाजता कराओके सिंगर संजय कुरणे यांचा धार्मिक गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अरविंद गोपाळ कळंबेळकर यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी चार वाजता संजय काशीद महाराज Karadga, Zee T V fame, YouTube कीर्तनकार यांच्या प्रवचनाच्या कार्यक्रमाला नागरिकांनी गर्दी केली होती. सायंकाळी श्री दत्त जन्मकाळ उत्साहादरम्यान श्रीमंत दादाराजे निंबाळकर निपाणकर सरकार आणि कळंबेळकर परिवार तसेच दत्त भक्तगण मोठ्या उपस्थितीत पाळणा गायन करण्यात आले. रात्री आठ वाजता श्री हरिहर भजनी मंडळ याद्यानवाडी, भजनी मंडळ वाळकी, श्री बाळूमामा भजनी मंडळ निपाणी, श्री दत्त भजनी मंडळ अंमलझरी यांच्या वतीनं सुंदर भजनाचे सादरीकरण करण्यात आलं. गोवा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव व निपाणी अशा अनेक पंचक्रोशीतील भक्तांनी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. श्री दत्त जयंतीनिमित्त शंभरहून अधिक भक्तांनी हा सोहळा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. गावातील महिलांनी मंदिराची सुंदर सजावट केली होती. मंदिर परिसर विद्युत रोषणाई व झेंडूच्या फुलांनी सजला होता.
राणे सर हे माध्यमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा अगदी लहानपणापासूनचा छंद म्हणजे कविता करणे, विविध अशा प्रकारच्या पत्रकातून, मासिकातून लेखांक लिहिणे, अशा प्रकारचा छंद जोपासत असतानाच सेवा कालखंड करत असतानाच त्यांनी विविध अशा प्रकारचं लेखन केलेलं आहे.
त्यांच्या अनेक कविता संग्रह प्रसिद्ध झालेत. त्याचप्रमाणे जोखड या कविता संग्रहाला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळून त्यांना सन्मानित केलेला आहे. आणि अशा प्रकारचे एक प्रतितयश कवी लेखक म्हणून त्यांचा सन्मान आत्ताच आपण केलेला आहे. तिथं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या साहित्य संमेलनामध्ये त्यांना पाचारण केलं जातं आणि ते आपल्या कविता अत्यंत जोमाने अशा प्रकारच्या सादर करतात. अत्यंत अगदी कमी शब्दामध्ये, ज्याला काही फारसं अशा प्रकारचं क्लिष्ट नाही अशा प्रकारचं त्यांचं लेखन आणि काव्यरचना असल्यामुळं नेहमीच त्या रसिकांना भावतात. अशा म्हणून मुबारक उमराणे सरांचं याबद्दल खूप खूप अभिनंदन सर.
मला या ठिकाणी आपण सन्मानित केलं. महाराष्ट्र शासनाच्या ग्रंथ निवडीसाठी माझ्या पुस्तकाची निवड झाली आणि या मंदिराचा आणि माझा विशेष असा संबंध आहे. गेले अनेक दिवस इथं जे झालं आणि माझ्या मताप्रमाणे जे मला भावलं ते मी माझं लेखांकातून किंवा कवितेतून प्रकट केलेलं आहे आणि अशीच दत्तसेवा करण्याची मला प्रेरणा लाभो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
श्रीकांत शंकर शेणोलीकर, पुण्याला राहतो. तिथेच मी नोकरीनिमित्ताने, माझं पूर्ण पूर्ण गाव सांगली आहे, तिथून नोकरीनिमित्ताने मी पुण्याला गेलो आणि दत्त जयंतीला मी माझ्या मामे भावाबरोबर अरू करंबेळकर त्यांच्याबरोबर इथे येत असतो. इथं आलं की एक प्रकारची ऊर्जा मिळते की ज्यामुळे तुम्ही वर्षभर तुमच्या कार्यक्रमामध्ये त्या ऊर्जेचा उपयोग करून काही सामाजिक कार्य करू शकता, याबद्दल माझी खात्री आहे. आणि आज इथे आपण दत्त जयंतीनिमित्ताने एकत्र जमलो आहोत. गावातला एकोपा पाहून मला खरोखरच धन्य वाटलं की बाबा एवढ्या एकोपाने इथे सगळी गावकरी मंडळी एकत्र येतात, उत्सव साजरा करतात, वर्षभर या मंदिराचं पावित्र्य राखतात, निरनिराळे कार्यक्रम करून घेतात, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. मला वाटतं की दत्त गुरूंची ही कृपा आहे आणि या पद्धतीने जर आपण काम करत राहिलो तर निश्चितच आपल्याला समाजामध्ये एक प्रकारचा समाधान आणि थोडंसं आध्यात्मिक काही ज्ञान मिळू शकेल अशी माझी खात्री आहे.
आहे. माझं नाव प्रकाश कुडतरकर आहे. इकडे दत्त जयंतीसाठी गेल्या वर्षी मी यायला लागलो. इकडचं वातावरण हे बघून मला फार आनंद झाला. इकडच्या कप कमिटीमध्ये एकता आहे आणि मनाने सर्व काम करतात. इकडचं वातावरण बघितलं तर कसं आपल्याला टाईम जातो समजत नाही. आता भगवंतच भगवंताची कृपा इकडे आहे. असंच हे सब लोकांची सेवा होऊ दे आणि समाजाची सेवा होऊ दे म्हणून भगवंताकडे प्रार्थना करतो. आणि सर्व कमिटीला दत्ताने आयुष्य, आरोग्य, धैर्य आणि समाधान देऊ दे आणि असंच भरभराट चालून हे एक जागृत देवस्थान जगा आमच्या भारत देशमध्ये होऊ दे म्हणून भगवतीला प्रार्थना.
या मंदिराची स्थापना श्री अरविंद करमेलकर यांनी केलेली आहे. तत्पूर्वी त्याच्या अगोदर हे मंदिर होतं, पण जुनं मंदिर होतं. ते आता मला वाटते दहा बारा वर्ष झालं नवीन मंदिर तयार केलं गेलं. आणि अरविंद करमेलकर आणि त्याचे कुटुंबीय, त्याशिवाय त्याचे जे नातेवाईक आहेत आणि आमच्या या गावातील काही प्रतिष्ठित मंडळी, या सर्वांनी त्यांना सहकार्य केलं, त्याच्याबद्दल ना अभिनंदनच. शिवाय या मंदिराची पूजा अर्चा करण्याचं काम आणि त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आमची समस्त गावकर मंडळी करत असते. याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
Major honorary captain Madhukar Sakharam Bharose, करमेळकरचा school friend, लहानपणापासून पाचवीपासून आपण एकत्र होतो आणि अंबलदरीला दत्त मंदिरमध्ये त्यांचं मी वारंवार येतो. दत्त मंदिरमध्ये बरेच प्रोग्राम आम्ही केलेले आहेत. आमचं सिक्स्टी फोरचं गेट टुगेदर पण दत्त मंदिरमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं गेट टुगेदर पण आपण दत्त मंदिरमध्येच केलेलं आहे. एकंदरीत इथलं वातावरण, इथले लोक फारच आवडतात आणि अंबलदरीला वारंवार भेट द्यावी अशी मनपूर्वक इच्छा.
मी सचिन शशिकांत पनगाडे, अंमलझरीचा रहिवासी असून हे पुरातन काळातील एकमुखी दत्त मंदिर, हे मंदिर गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि युवकांच्या वतीनं करंबळेकर परिवारांच्या मार्गदर्शनाखाली उभारण्यात आलेले आहे. याचं पूर्ण श्रेय करंबळेकर परिवाराला जातं. हे मंदिर बांधल्यापासून या मंदिरामध्ये धार्मिक कार्य तरी होतातच, त्याचबरोबर गावातील कोणत्याही परिवाराचा बारसं, डोहाळ जेवण, लग्न, धार्मिक कार्य कोणतंही असेल तर या मंदिरामध्ये विनामूल्य केलं जातं आणि यासाठी करंबळेकर करंबळेकर परिवारांचं पूर्णतः सहकार्य गावाला लाभलेलं आहे. असंच सहकार्य त्यांचं कायमस्वरूपी राहो याच सदिच्छा देऊन मी त्यांचा आभार मानतो.
रामाला मागा जो बाळा जो जो रे जो. रामाला करा जो बाळा जो जो रे जो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.